शिवसेना ठाणे जिल्हा शाखा जिल्हा स्तरावरील श्री गणेशा दर्शन स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये एकविरा मित्रमंडळाने ए आय हे एक स्थित्यंतर हा साकारलेल्या देखाव्याला सहावा क्रमांक पटकावला आहे. डिजिटल युगातील ए आयचे महत्त्व व दुष्परिणाम या संदर्भात या मंडळाने देखावा व चलचित्रातून नागरिकांना जागरूक करण्याचा एक अनोखा प्रयत्न केला आहे. महागिरीतील एकविरा मित्र मंडळातर्फे सार्वजनिक गणेश उत्सवाचे यंदाचे एकोणचाळीसावे वर्ष असून या मंडळाची स्थापना एकोणीसशे सत्याऐंशी साली झाली आहे. लोकमान्य टिळकांनी ज्या उद्देशाने गणेशोत्सव सुरू केला त्या अनुषंगाने सदर मंडळातर्फे सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. श्रींच्या पुढे करण्यात येणाऱ्या सजावटीच्या देखाव्यारूपी माध्यमातून देशभावना जागृत करून राष्ट्रीय एकात्मता व एकता, सामाजिक बांधिलकी व लोकजागृती याबाबत समाजापुढे प्रबोधन केले जाते. यंदा ए आय हे एक स्थित्यंतर या विषयावर विशेष देखावा साकारण्यात आला. दरम्यान एकोणीसशे सत्याऐंशी ते दोन हजार चोवीस पर्यंत मंडळाला विशेष देखाव्यांसाठी पारितोषिके मिळत असून यंदाही शिवसेना श्री गणेशा दर्शन स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये या मंडळाने सहावा क्रमांक पटकावला आहे. अध्यक्ष जगदीश भोईर, उपाध्यक्ष रुपेश भोईर, सरचिटणीस अविनाश तांडले, खजिनदार कृष्णा देशमुख, चिटणीस राजेंद्र भोईर, उपखजिनदार कृष्णा देवळेकर, दीपेश देशमुख, भावेश कोळी, संतोष रामाने, हर्षल भोईर, जीत पाटील, भावेश विशे, निकिता देशमुख, राजेंद्र भोईर, परेश भोईर, प्रवीण पाटील, प्रतिमा भोईर, प्रकाश दरिष्टकर, संजय पवार, संजय बोरकर, अमृता मोडप यांच्यासह इतर कार्यकर्ते आणि लहान मुलांनी हा देखावा साकारण्यास मोलाचं योगदान दिलं आहे.
आम आमचं एकविरा मित्र मंडळ महागिरी किंवा ठाणे मंडळाचे अध्यक्ष आहेत श्री जगदीश महादेव भोईर, मी सुरेंद्र भोईर सदस्य आहे. या
मंडळाची स्थापना कधी झाली आणि यंदाचं डेकोरेशन झालं?
मंडळाची स्थापना सन एकोणीसशे सत्त्याऐंशी साली झाली आणि याही मंडळाचं डेकोरेशन आहे ए आय एक स्थित्यंतर.
अ, ह्या टॉपिकचं कसं सुचलं होतं?
हे आम्ही सर्व एक एक चर्चा केली कुठला विषय घ्यायचा. आमच्या मुलांना म्हटलं ए आय विषय हाताळूया, तर त्यात आमचे टेमकर, चंद्राज टेमकर जी एस टी अधिकारी आहेत ठाण्याला, त्यांनी संहिता लेखन केलेलं आहे आणि ते मधु आमोणकर, सुहास खामकर यांनी ते एडिटिंग वगैरेचं काम केलं. तसेच सजावटीचं काम कलाध्यक्ष संतोष रामाणे, हर्ष हर्षल भोईर, देव देव्यांशी भोईर, ऑपरेटर म्हणजे सजावटीचं कॅसेट ऑपरेटिंग करतायत जीत पाटील, निकिता देशमुख, परत भावेश विशे हे ऑपरेटिंग करतात. कॅसेट नऊ नऊ मिनटं दहा सेकंदाचं कॅसेट आहे, चलचित्र आहे, देखाव आहे, लाईट शो आहे.
त्यातनं समाज प्रबोधनाचं काम करतो.
हे जे डेकोरेशन डेकोरेशन बनवण्यासाठी किती दिवस लागले?
साधारण आम्हाला महिनाभर जातो आणि सगळे स्थानिक कलाकार असतात.
अ, ह्या डेकोरेशनमध्ये काय काय अ, उपयोग केलेले आहेत? कुठल्या कुठल्या गोष्टींचा उपयोग केला?
कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे त्याचे फायदे तोटे याबद्दल त्यांना समाज प्रबोधन केलेलं आहे.
मटेरियल काय यूज केलं? मटेरियल काय यूज केलं?
कुठल्या वस्तूंपासून काय
वस्तू.
मटेरियल आपलं पेपर हे साधे आपले म्हणजे विदाऊट केमिकल कलर आणि सनबोर्ड वगैरे चा वापर करतो.
लोखंड सनबोर्ड. कुठल्या प्रकारचे देखावे आपण सादर केलेले आहेत आणि यंदा तुम्हाला एक पारितोषिक मिळालं आहे. काय नेमकं ते पारितोषिक?
तर याआधी मी तुम्हाला वाचून मला प्राइजेस मिळालेले आहेत सजावटीला.
आणि याच्या आधी कुठले कुठले देखावे सादर केलेले आहेत आणि कशा प्रकारे पारितोषिक?
हां, आता किती वर्षापूर्वी सांगू?
मागच्या दोन तीन वर्षांचे.
मागचे दोन वर्ष सांगतो मी. गेल्याच्या गेल्या वर्षी आनंद आहे सुमनापरी हे डेकोरेशन सादर केलं होतं. त्याला सगळे सात आठ प्राईज मिळाले होते. गिरनार लोकसत्ता, राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस, महापालिका, ठाणे शिवसेना. तसंच गेल्या गेल्या वेळी काही पेस समाजाचे हा देखावा साकारला होता, त्याला पण आठ आठ पारितोषिक मिळाले आम्हाला.
यावेळेस कोणतं पारितोषिक मिळालं?
या यावेळी शिवसेनेचं पहिलं पार सहावं पारितोषिक डिक्लेअर केलेलं आहे.
तुम्हाला काय वाटतंय त्यावर? पारितोषिक मिळालं.
नाही, पारितोषिक तर का आता काय आपल्या कलेला म्हणजे वा वाव मिळाला, म्हणजे आपलं हे झालं ते आता प्राईस काय पुढे मागे होतच असतात, त्यामुळे आपल्याला काय हे नाही, म्हणजे लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. म्हणजे काहीतरी इथे प्रबोधनात विषय असतो ते लोक पाहायला येतात.
अजून काय काय शिबिर राबवले पुढे बाप्पाच्या
आता आरोग्य शिबिर असतात आमच्याकडे, परत ते लहान मुलांमध्ये सत्कार समारंभ, आपलं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ असतो. छोट्या मुलांच्या गणपतीमध्ये वीस स्पर्धा आयोजित केल्या जातात, महिलांच्या स्पर्धा असतात आणि इतर अखंड हरिनाम सप्ताहाचा मोठा आमचा कार्यक्रम असतो. बाकी इतर दहीहंडी, गोकुळ गोकुळाष्टमी उत्सव, शिवजयंती उत्सव, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी हे पण कार्यक्रम राष्ट्रीय कार्यक्रम राबवले जातात.